मागील 2 दिवसांपासून पुण्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी धरणात पाण्याची आवक घटलेली नाही. परिणामी रविवारी रात्रीपासून खडकवासला धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग मुठा नदीत सोडण्यात आलाय. नदीत पाण्याचा विसर्ग वाढल्यानं पुण्यातील प्रसिद्ध भिडे पूल पाण्याखाली गेलाय. दरम्यान पुणे शहरातील पुना हॉस्पिटलच्या पुलावरून एक मुलगा मुठा नदीच्या पाण्यात पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज संध्याकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. सदाशिव पेठेमधील पुना हॉस्पिटल येथील पुलावरून एक मुलगा पाण्यात पडल्याची घटना घडली. या मुलाचं वय अंदाजे 12 वर्ष सांगितलं जात आहे. अग्निशामन दलाकडून 2 पथकं रवाना करण्यात आली असून शोधकार्य सुरू आहे. प्रत्यक्षदर्शनींनी दिलेल्या माहितीनुसार सदर मुलाच्या अंगावर निळ्या रंगाचा शाळेचा गणवेश व दप्तर होतं. मुलगा पुलावर बसला होता व अचानक दप्तरासकट पडला.